गार्गी बरोबर बाहेर पडतोय. आता Dunedinला आलेलो आहे आणि स्टाईल तर बघा, साऊथलँड फुटबॉल, क्या स्टाईल आहे भिडू. इतक्या वेळेला न्यूझीलंडला आलो, परंतु Dunedinला यायचा पहिलीच वेळ आली आहे आणि त्यातनंही असा आज मोकळा दिवस, त्यामुळे लोकल गाईड आहे इथे माझ्याबरोबर. हे बघा ही. आणि आता आम्ही फिरतोय. थोडं विंडी आहे, तसं नेहमीच असतं म्हणतात असं, त्यामुळे आज तुम्हाला जरा Dunedinची सफर घडवतो. Dunedinची भटकंती चालू झालेली आहे आणि अशा वेळेला स्पेशल गाईड म्हणजे माझी धाकटी मुलगी गार्गी.
Hello, welcome to New Zealand.
आ, कुठे घेऊन आली आहेस आज?
सो आज बाबांना युनिव्हर्सिटी, कारण की Dunedinमध्ये ओटागो युनिव्हर्सिटी ही मोठी मोठी युनिव्हर्सिटी आहे जिथे मी पण आत्ता स्टडी करतेय. आणि मी म्हणलं त्यांना, मी आत्ता करतेय masters in applied sports science, so strength and कंडिशनिंगमध्ये me major करतेय आणि आत्ता माझी सुट्टी सुरू झाली आहे.
काय शिकतेस तू?
सो मस्त टायमिंग आहे की बाबा पण इथे आहेत, त्यामुळे त्यांना म्हणलं मस्त टूर दाखवूया. आता बाबा कॅमेरा हलवणार आहेत आणि तुम्हाला एक प्रत्येक इंडियनला ज्याची आवड आहे ज्या स्पोर्ट्सची, त्याचं एक मस्त वेगळं ग्राउंड दाखवणार आहे मी बाबांना आता.
अरे क्या बात आहे, चल चल.
हो, हे ओटागो ओव्हल युनिव्हर्सिटी ग्राउंड.
हे बघ, वाव, अरे क्या बात है, क्या बात है, काय सुपर्ब ग्राउंड आहे बघा. सेटिंग बघा फक्त या ग्राउंडचं. वाव गार्गी, हा हा हा, डोळे हिरवे झाले असं म्हणायला लागेल, कारण डोंगराच्या कुशीत आहे, भरगच्च झाडी आहे डोंगरावरती आणि ओव्हलचा त्या गवताचा रंग तर बघा, आत उतरून क्रिकेट खेळावंसं वाटतं. वाव,
आणि या ग्राउंडची अशी गंमत आहे की अरे सीट्स कुठे आहेत?
हो की बघा इथे खुर्च्या बिरच्या काही नाही, याला म्हणतात ग्रास बँक.
<laughs>
आणि या ग्रास बँक वरतीच बसून लोक इथे समरमध्ये जो आत्ता चालू आहे क्रिकेटचा आनंद घेतात.
सुंदर ग्राउंड. भारतात जेव्हा न्यूझीलंडची टीम येते आणि आपण त्यांना प्रचंड उकाड्याच्या उन्हाळ्याच्या अशा मुंबई म्हणा किंवा चेन्नई म्हणा अशा ठिकाणी जर का खेळवलं तर किवीचे गरमीने हाल होतात. सचिन तेंडुलकर सांगत होता, त्यांनी आमच्यावरती एकदा राग काढलेला होता आणि ते म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये, म्हणजे समरची सुरुवात होत होती आणि पहिली मॅच या ग्राउंडवरती ठेवलेली होती. Dunedin हे एका अर्थाने न्यूझीलंडच्या साऊथलँड म्हणजे साऊथ आयलंडमधलं हे गाव आहे, समुद्राच्या किनारी आहे. प्रचंड थंडी असते इथे आणि त्यामुळे या ग्राउंडवरती मॅच खेळताना इंडियन टीमची अक्षरशः काकड आरती झाली होती. बरोबर मस्तपैकी आज फिरायला बाहेर पडलेलो आहे. बघा, आता जरा छान सूर्य आलेला आहे, परंतु वारं भरपूर आहे. छान सूर्य आलेला आहे. वातावरणावरनं कळणार नाही, त्यामुळे थोडस गार्गी हळू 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 एकदम तो कॅमेरा फिरव, कारण हा कॅमेरा फिरवल्यानंतर तुम्हाला दिसतील हे असे दात आहेत. कळतंय का तुम्हाला? माझे खूप डेंटिस्ट मित्र आहेत, त्यांना जरा ही मजा वाटेल. हे दात लावलेले आहेत, परंतु खरा नजारा इकडं आहे. हे बघा. हा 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 काय गार्गी आपे काय काय बोल ना.
ओ, हा असाच बे आहे जिथे डॉक्स आणि मोठ्या शिप्स थांबवतात आणि मस्त इथे लोक रनिंगला येतात, कारण की पूर्ण या बेच्या अराउंड एक रनिंग आणि वॉकिंग ट्रॅक केलाय.
बर, ट्रॅक आहे हा, माग दिसतोय ना.
आणि इथे पॅरासेलिंग वगैरे सुद्धा येऊन करतात. निवांत एक दिवस येतात आणि छोटे छोटे आपल्या आपल्या बोट्स काढतात आणि मस्त एन्जॉय करतात सनी वेदरमध्ये.
हो हा, वाव वाव, पण काय काय सुंदर नजारा आहे. वा वा वा, आवडलं आवडलं, फारच छान.